दासत्व केलं म्हणून रामचरण देखील दासत्वच केलं. आणि वाक्य आहे का, जो दास बन सकता है वही मालिक बन सकता है, जो शिष्य बन सकता है वही गुरु बन सकता है. शिवाजी मामा, जी बाई सून बनू शकते माय, तीच बाई सासू होते हो. जी बाई सून बनू शकते, जो दास बन सकता है वही मालिक बन सकता है. एक बाई म्हणली, महाराज मी प्रमोशन घ्यायला विचार केला म्हणे माझा. मी म्हणलो, माय कशाचं प्रमोशन? मी सून होणारच नाही म्हणजे डायरेक्ट सासूच. असे मधात स्टेशन वगैरे पेटवडा वगैरे काही घेणार म्हणे. काय म्हणे सून होणे का सोपं आहे का? लक्षात ठेवा, हे सून होणं इतकं कठीण आहे, तुम्हाला काय सांगावं, आपल्याला माहीत नाहीये. हे जे शब्द आहेत ना, हे सून होणे, सासूकडे नांदायला जाणे, हे सोपं काम नाही ना. तुम्हाला सासू सांगू, दिवसातून सुनाच्या डोळ्यात एकदा तरी आसू आणते, तिचं नाव सासू. उद्यापासून सुरू करा. महाराज एक तर रामकथेला आलाय ते आला, ते बी पेटवायला लागलं. दिवसातून सुनाच्या डोळ्यात एकदा तरी आसू आणते, तिचं नाव सासू. बस, साधी साधी व्याख्या आहे, काही मोठी व्याख्या नाही. सासरा ज्याला मंदिराशिवाय कुठत नाही आसरा, त्याचं नाव सासरा. लागेल कुठंच आसरा नाही. मामा पाराकड, ते सुना फार हुशार हो, लक्षात ठेवा. मामा पाराकड कुठत नाही आसरा. ननंद जिनं घरातून गेल्याशिवाय होत नाही आनंद, लक्षात ठेवा. साधे साधे शब्द आहेत बरं का, आपल्या रोजच्या पाठातले शब्द आहेत, त्याचा अर्थ बघा ना. लक्षात ठेवा. नातू, आता नातू, आता तू नाहीस. आणि नातू आल्यावर काही जमणार बरं दोन दोन बाबा. नातू आला की संपलं. नातू आता मी, हा नातू. आणि शेवटचा पंतू. पंतू माहित आहे, इतका मोठा कोरोना आला तरी पंतू, तरी गेला नाही.
तरी पण तो जी बाई सून होऊ शकते तीच बाई सासू होऊ शकते. जो दास बन सकता है वही मालिक बन सकता है. दासत्वाचा अनुभव चाकलाय. प्रल्हादाचं दासत्व केले पहिल्या अवतारामध्ये एक. नंबर 2, त्रेतायुगामध्ये विठ्ठल विठ्ठल. त्रेतायुगामध्ये मंथरा नावाची दासी झालेली आणि कोणाचं दासत्व केलंय? कैकईचं दासत्व केलंय. कैकईच्या नावालाही माणसं घाबरतात बरं. आपल्या या गावामध्ये मंगनाळीमध्ये कैकई नावाची बाई आहे का नाही? तुमच्याकडे कोणी असलं तर मला सांगा, मला निरोप द्या, म्हणजे मी तिला बाईचं दर्शन घेतो. कैकई नावाची बाई कुठत नाहीये. कैकई सारख्या वागणाऱ्या आहेत. पण त्या नावाची बाई नाहीये. रावण पाटील नावाची माणसं आहेत बरं. आपलं दुगावचं रावण पाटील, पाटील दुगाव रावण पाटील, रावण पाटील आहे. कैकई नावाची बाई नाही. कैकईला सामान्य घेऊ नका मायबाप. सारं जग कैकईचा विरोध करते. दशरथ म्हणतो कैकई चांगली नाही, सर्पिणी आहे, रघुवंशाला ढसलेली आहे. वशिष्ठ चांगले म्हणत नाहीत कैकईला. तिच्या पोटी जो आलाय भरत तो तिला चांगलं म्हणत नाहीये. अयोध्येची जनता तिला चांगलं म्हणत नाहीये. पण एक सगळे जरी चांगलं म्हणत नसले, ऐका, माझा राम म्हणतो मेरी माँ कैकई म्हणतो, लक्षात ठेवा. हा राम म्हणतोय माझी माय कैकई म्हणतो. रामाची जननी कौशल्या आहे, परंतु अख्ख्या रामायणाची जननी कैकई माँ आहे. आणि एक पुस्तक आहे, राम किंकरजी महाराजांचं पुस्तक आहे. त्या पुस्तकाचं नाव आहे.